Audio Jungle.
आहेत. दादा, काय सांगाल? आज शिवसेनेची बैठक पार पडलेली आहे, काय परिस्थिती होती, किती लोकांनी मुलाखत दिल्यात, काय सांगाल? आणि स्वबळावरती काही होती, कसं आहे?
नाही, आज आपण कोकण नगर परिषदेच्या बैठकी संदर्भात आज या ठिकाणी आढावा बैठक घेतलेली आहे आणि जे काही इच्छुक उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवाराची यादी आमचे तालुका प्रमुख आणि शहर प्रमुख यांना यादी उद्यापर्यंत आमच्यापर्यंत आणून देण्यासाठी माननीय आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब या ठिकाणी उपस्थित होते. यादी त्या या तालुका प्रमुखांनी आमच्याकडे उद्यापर्यंत देतील असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि जे काही ज्या ज्या वार्डामध्ये आमचे उमेदवार राहतील, निश्चितच त्यांच्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये निवडणूक लढवण्यास तयार आहे.
आज किती मुलाखती झाल्या?
नाही, आज मुलाखती नव्हत्या. आज फक्त एक आढावा बैठक होती, ज्या बैठकीमध्ये येणाऱ्या नगर परिषदेमध्ये काय काय करायचंय, निवडणूक युती जर नाही झाली तर आपण संपूर्ण वार्डामध्ये आपण उमेदवार देणार आहेत. नगराध्यक्षाचा सुद्धा आमच्याकडे दोन उमेदवार आज या ठिकाणी आहेत, परंतु जर वरिष्ठ पातळीवर पक्षाचा निर्णय युतीचा झाला तर निश्चितच पक्षाचा जो काही आदेश आहे तो या ठिकाणी पाळण्यात येईल.
भाजपसोबत युती होणार आहे असं समजतं?
युती संदर्भात आणखीन बैठक झालेली नाही, पण निश्चितच जर वरिष्ठ पातळीवर या ठिकाणी या संदर्भात काही बैठक झाली तर त्या बैठकीप्रमाणे मग जागा वाटपा होतील आणि त्यानंतर मग युतीचा जो काही निर्णय होईल तो पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे.
या ठिकाणी भोकर शहरामध्ये स्थानिक स्वराज्य महत्वपूर्ण बैठक माननीय आमदार गौरव कदम मार्फत झालेली आहे. साहेब, आपल्या माध्यमातून
माझ्यासोबत या विधानसभा क्षेत्राचे जिल्हा प्रमुख विनयजी गिरडे साहेब आहेत. आज इथं नगर परिषदेच्या संदर्भात बैठक बोलवली होती आणि म्हणजे आताच मुदखेडची सुद्धा झाली. जेवढे जेवढे इच्छुक उमेदवार आहेत ते जिल्हा प्रमुखाकडे सायंकाळपर्यंत अर्ज देणार आहेत आणि त्याच्यानंतर आपल्या शिवसेनेचे उपनेते तथा आमदार हेमंतभाऊ पाटील यांच्यासोबत चर्चा करून आम्ही निश्चितच जे काही इथले भाजपाचे जिल्हा प्रमुख आणि खासदार अशोकराव साहेब यांच्यासोबत महायुतीची, म्हणजे जे भाजपा आणि शिवसेना यांची नैसर्गिक युती आहे, त्याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत आणि जे काही उमेदवार आहेत ते आम्ही युतीतच लढू असा आमचा संकल्प आहे. जर नाहीच झालं तर मग माजी खासदार हेमंतभाऊ पाटील, म्हणजे सध्याचे आमदार आणि शिवसेनेचे उपनेते हे तर निर्णय घेणारच आहेत, परंतु शेवटी युती नाही झाली तर आम्हाला तर लढायच लागणार आहे. मी या प्रसंगी एवढंच सांगतो.
आमदार हेमंत सांगितलं की या ठिकाणी जिल्ह्यामध्ये कुठल्याही लोकांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होऊन भाजपसोबत मांडलेलं नाहीये. तर आमदार म्हणून आपण मात्र दोघांची भूमिका वेगळी आहे.
नाही नाही, एकच भूमिका आहे. आता हदगाव हिमायतनगर आता भाजप आमच्यासोबत यायला तयार आहे ना. आम्ही काय म्हणजे आता तुम्ही येऊ नका म्हणून. आणि ही युती आजची नाही, नैसर्गिक युती आहे. त्याच्यामुळं इथं सुद्धा युती केली तर चार कार्यकर्ते आपले ऍडजस्ट होतील ना. नगर परिषदमध्ये एखादा कार्यकर्ता जरी असला ते हक्कानं ते आपल्या माणसाकडे जाऊन आपण आपले कामं करून देऊ शकतो.
आमदार साहेब, आज किती जणांनी मुलाखत केल्या आणि कसा रिस्पॉन्स होता काय?
मुलाखती म्हणजे आम्ही अर्जच स्वीकारायलो, तर संध्याकाळपर्यंत अर्ज यांच्याकडे येणार आहे, तर येतील ते घेऊन.
अध्यक्षपदासाठी आतापर्यंत किती जणांनी दिलं?
नाही, अध्यक्ष वगैरे आम्ही मागणारच नाही, तुम्हाला स्पष्ट सांगतो. कारण इथले पॉलिसीच आहे की जिथं स्थानिक आमदार आहे, आता आमच्या हदगाव आणि हिमायतनगरमध्ये त्यांनी भाजपची मंडळी भाजप मोठ्या प्रमाणात आहे आमच्या तिथं, परंतु ते काय आम्हाला अध्यक्ष मागण झाले, आपले कार्यकर्ते ऍडजस्ट जरी झाले जिल्हा परिषद पंचायत समित्या किंवा हे, तरी आम्ही सोबत जाणार आहे.
नक्कीच, हे होते आमदार साहेब आपल्याशी बोलण्यासाठी. आज विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी अतिशय चांगल्या भूमिका मांडलेली आहे. भाजपने सहभाग घेतल्यास या ठिकाणी युतीचे संकेत त्यांनी व्यक्त केले.